जळकोट तालुक्यातील बेड सांगवी येथे मारुती संग्राम रायकवाडे यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या जळकोट तालुक्यातील बेड सांगवी गावात अतिवृष्टीने हजारो एकर शेती पाण्याखाली आली होती गावाला पुराने वेडा दिला होता प्रशासनाने पूर्ण गावातील लोकांना वाढवणा येथे स्थलांतरित करण्यात आले होते शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने हतबल झालेल्या मारुती संग्राम रायकवाडे या अठ्ठावीस वर्षांच्या तरुणाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं आहे शेतीतून मिळणारे उत्पन्न पाण्यात गेल्यामुळे आता उदरनिर्वाह करायचा कसा या प्रश्नाची उकल न झाल्याने वैफल्यग्रस्त होऊन या तरुणाने टोकाचे पाऊल उचलून जीवन संपवले आहे संपूर्ण गावासह बेळसांगवी परिसरात हळहळ व्यक्ती केली जात आहे राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज साठी नागनाथ ससाणे उदगीर लातूर धर्मपाल देवशेट्टे बेळसांगवी तालुका जळकोट येथील सरपंच आहे अठ्ठावीस तारखेला अतिवृष्टीमुळे गावाला पूर्ण पूर्ण गावाला पाण्याने वेढा दिला होता त्याच्यामध्ये जवळपास आमच्या गावची पाचशे एकर जमीन ही पाण्याखाली होती आणि नदीकाठचे अनेक जम जमीन, जमिनी वाहून गेल्या आज जो आज असा प्रकार झाला सकाळी मारुती संग्राम रायकवाडे अठ्ठावीस वर्षाचा तरुण ज्याची की दीड एकर जमीन होते त्याच्यापैकी एक एकर जमीन ही पूर्ण पूर्णपुरानं वाहून गेली ह्या सगळ्या परिस्थितीला वैतागून पैशाच्या अनेक आर्थिक अडचणीला देणे अनेक अडचणी असल्यामुळं त्यानं टोकाचा निर्णय घेऊन आत्महत्या केली तर एक शासनाला माझी विनंती आहे की माझ्या बेळसांगी गावला होता होईल तितक्यापर्यनं शासनानं मदत करावी जेणेकरून असे प्रकार होणार नाही अनेक शेतकरी आजही हातबल होऊन थांबले बस बसलेले आहेत त्याच्यामुळं पुन्हा एक वेळेस शासनाला विनंती आहे की शासनाने इतर बेळसांगी गावासाठी इतर उपाययोजना राबवून मदत करावी आणि आज जो प्रसंग कुटुंबावर ओढवलेला आहे त्यांना पण आर्थिक मदत आणि इतर काही मदत अच्छा घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाई